माननीय श्री शेखर इनामदार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीराम प्रतिष्ठान सांगली. तडफदार, कर्तव्यदक्ष, सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणारे, मितभाषी आणि जनतेचा आधार माननीय शेखरजी इनामदार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीराम प्रतिष्ठान आणि भाजपा सांगली जिल्हा.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
देशाच्या उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक रंगतदार अवस्थेत पार पडली. या निवडणुकीत एनडीए आघाडीचे उमेदवार सी. पी. राधाकृष्णन यांनी एकशे बावन्न मतांनी विजय मिळवला तर विरोधकांच्या इंडिया आघाडीच्या बी. सुदर्शन रेड्डी यांचा पराभव झाला. पण या उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीच्या निकालात एनडीएनं विजय मिळवताच भाजपचे वादग्रस्त खासदार निशिकांत दुबेंनी विरोधकांना पहिला तिखट वार केला आहे. भाजप खासदार निशिकांत दुबेंनी मंगळवारी ट्वीट करत विरोधकांच्या इंडिया आघाडीला डिवचलं आहे. ते ट्वीटमध्ये म्हणतात, तुम्हाला फक्त तीनशे मते मिळाली, पण असे कोणते पंधरा जण आहेत ज्यांनी पळून जाऊन आम्हाला अर्थात एनडीएच्या उमेदवाराला मतदान केलं, असा सवालही केला. तसेच नक्षलवादी विचारसरणीचा पराभव झाला, पण विरोधकांचे तुकडे झाले. विरोधकांची पंधरा मते आमच्या एनडीए उमेदवाराला गेली आणि विरोधकांच्या पंधरा जणांनी त्यांची मते वाया घालवली. राहुल गांधींची एकता संपली का? तसेच राहुल गांधीजी उपराष्ट्रपती ईव्हीएमने नव्हे तर मतपत्रिकेने निवडले गेले असा टोलाही लगावला.